नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला महाराष्ट्रातील प्रसिद्धच म्हणूया गोळ्याची आमटी बनवायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे दाखवले आहे. विशेष म्हणजे अप्रतिम अशी चवीची आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर एक दिवस नॉनव्हेज बनवून खाऊन बघा आणि माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. इतकी सुपर डुपर दाखवलेली आहे आणि सर्वांना आवडेल, पाहुण्यांसाठी तर खास अशी ही रेसिपी आहे. नक्की बनवा, सोपी अशी पद्धत आहे. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा, आठवणीने बेल आयकॉनवर पण क्लिक करा. हं, चला तर इथे मी 4 छोटे छोटे कांदे अशा पद्धतीने भाजत ठेवले आहे. तुम्ही डायरेक्ट चिरून तव्यावर परतवून घेतले तरीही चालेल. तर थोडासा लसूण घ्या, अशा पद्धतीने कांदे मस्तपैकी भाजून घेतले आहे. मी येथे वाळलेल्या लाल मिरच्या वापरत आहे. तसं तर आपण हिरव्याही वापरू शकतो, पण कधीतरी लाल मिरचीची ही मसाल्याची भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागते. तर इथे मी एक 10-12 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, जराशा तिखटच आहे. मुठभर खोबरं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं आलं घ्या आणि चला लगेच परतवून घेऊ. तर खोबरं तुम्ही किसूनही घेतलं तरी चालेल, थोडंसं तेल टाकून व्यवस्थित खोबरं परतवून घ्या, असं लालसर जरा अशा पद्धतीने. त्यातच थोड्याशा मिरच्याही टाका, त्या ज्या आपण लाल मिरच्या घेतल्या होत्या ना त्याही थोड्या त्यात परतवून घ्या. आणि ते आलं, लसूण आणि कोथिंबीर तीसुद्धा त्यामध्ये अशी थोडीशी परतवून घ्या, खालीवर करून, कमी गॅस करून बरं का. आणि सर्व काही परतवायचं झालं का कांदा टाका. कांदा तर ऑलरेडी आपला भाजलेलाच आहे, पण थोडासा त्यामध्ये मिक्स करा जेणेकरून मसाल्याची चव छान येते. कांदा त्यामध्ये टाकल्यावर गॅस बंद करा आणि जिरे आपल्याला भाजायचे नाही हां, जिरे त्यामध्ये फक्त दळायला घ्यायचे आणि नंतरून फोडणीला आपल्याला अजिबात जिरे टाकायचे नाही. तर इथे मी रोस्ट केलेली डाळ म्हणजे जी फुटाण्याची डाळ असते ना, किंवा तुमच्याकडे फुटाणे असले ते टाकले तरी चालेल, थोडेसे टाकलेले आहे घट्टसरपणा येण्यासाठी. तर तुम्हाला किती करायची त्या अंदाजाने कमी जास्त तुम्ही करू शकता. हे बघा, मस्त अशी पेस्ट मी इथे आता दळून ठेवलेली आहे मसाल्याची. चला आपण आता गोळे करायला घेऊ. तर गोळे करताना तुम्हाला इथे मी सांगते की मी एक मोठा चमचा, समजा एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे तर अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि इतकं थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते कशासाठी, ते मिळून येतं म्हणजे असे भाजीमध्ये ते गोळे आपले वितळू नये म्हणून. आणि तुम्ही इथे बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ घेऊ शकता हो, त्यांनीही खूप छान असे गोळे होता. कोथिंबीर टाका, मीठ टाका, आठवणीने थोडीशी बडीशोप टाका, जिरे टाका, थोडीशी धना पावडरही टाका, लाल तिखट आणि जो मसाला तुम्ही भाजीला वापरणार तोही टाका. आठवणीने अर्धा चमचा खसखस टाका ती काही विसरू नका, त्याने खूप टेस्ट येते बरं का ह्या गोळ्यांना. म्हणून तर म्हणते की तुम्ही एकदाच बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. थोडीशी हळदही टाका आणि काही राहिलं असेल तर परत एकदा रेसिपीमध्ये बघून घ्या.
तर आपण हा ऑडिओ नंतरून लावत असतो की नाही म्हणून म्हणते. थोडंसं तेलही टाका, व्यवस्थित पीठ मळून घ्या. पीठ मळताना अगदीच पातळ मळू नका आणि अगदी खूप निबार मळू नका, तर व्यवस्थितच मळा असं सांगते, जसं पुऱ्यांना मळतो आपण थोडंसं निबार. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित गोळा करून परत थोडंसं तेल लावून गोळा करून घ्या आणि छोटे छोटे गोळे करून घ्या. तर अशा पद्धतीने हे जे गोळे आपण बनवणार आहे ना ते खूप टेस्टी लागतात. आपण इतर वेळेस डुबुक वड्या वगैरे टाकतोच, पण त्या डुबुक वड्यांपेक्षा ही गोळ्यांची आमटी फार छान लागते. अगदी साधी सोपी पद्धत आहे की नाही, घरातील साहित्यात होणारी सोपी रेसिपी आहे. हे बघा, मी पीठ मळलं आणि लगेच गोळे बनवायला घेतलेले आहे. आता छोटे मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही गोळे बनवून घ्या आणि मीही बनवत आहे. तर ते तेवढे म्हणजेच एक वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं आणि थोडंसं गव्हाचं, किती तरी भरपूर गोळे तयार झाले. तुम्ही अशा पद्धतीने बनवून घ्या. आणि मैत्रिणींनो रिक्वेस्ट करते की रेसिपी आवडली ना तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती का, रोज 12 वाजता मी 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकत असते, रोज डेली, म्हणजे दिवस नवा रेसिपी पण नवी. तर 12 वाजता 1 मिनिटाच्या शॉर्टमध्ये असे छान छान रेसिपी असतात, त्या बघत जा. <laughs> बघा किती छान गोळे झालेले आहे. तर तेच सांगते, अशाच सोप्या सोप्या रेसिपी मी दाखवत असते, त्या बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि छान अशा कमेंटही करा. आता काय करणार आहे मी, इथे एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये ते गोळे छान असे जवळजवळ 4 ते 5 मिनिट बरं का व्यवस्थित परतवून घेणार आहे. कमी गॅस असू द्या, जाळू नका. ते व्यवस्थित परतवले ना की त्याची टेस्ट खूप येते. तुम्ही असाही एक गोळा खाऊन बघा, खूप छान लागतो, खूप मस्त. आत्ता तर घरात लगेच खूप छान असा सुवास सुटलेला आहे. मुलगा विचारायला आला की आई आज तू काय बनवते खूप छान, आणि तो असेच वाटीत घेऊनसुद्धा हे गोळे खाणार आहे. इतके टेस्टी झालेले आहे, कारण त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खसखस आणि बडीशोप टाकलेली आहे. हे तुमच्या लक्षात येतंय की नाही? तर अशा पद्धतीने व्यवस्थित ते गोळे तेलामध्ये परतवून घ्या. गोळे परतवतानाच त्याचा इतका सुवास सुटतो की लगेच केव्हा खाईल असं होतंच, प्रत्येकाला होतं. चला आता मस्तपैकी गोळे आपण ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, छान असे गोळे परतवायचे झालेले आहे, अगदीच गुलाबजामुन टाईप झाले आहे. थोडेसे त्याला चिरा वगैरे, आता त्यात ज्वारीचं बाजरीचं पीठ आहे ना, त्यामुळे थोडंसं मिक्स आहेच माझं, ज्वारी आणि बाजरी एकत्रच असतं. तर अशा पद्धतीने आवाजही छान असा येतोय, पण खाताना ते अजिबात कडक लागत नाही हां, नाही तर तुम्हाला वाटेल इतके कडक का. तर हे बघा, त्यातले थोडंसं तेल काढून घ्या अथवा पूर्णही वापरा, ज्याचा त्याचा प्रश्न किती तेल वापरायचा. थोडीशी मोहरीची फोडणी द्या, थोडी हिंग टाका, आठवणीने घरातील काळा मसाला, थोडंसं लाल तिखट टाकायचं असेल तर ते, थोडीशी हळद आणि आठवणीने मटण मसाला टाका, त्यांनी खूप छान टेस्ट येते. पण त्याबरोबर आपल्या घरातील काळा मसाला पाहिजे हं, नाहीतर तुम्ही म्हणाल की फक्त विकतचाच मसाला वापरला आहे. तो व्यवस्थित परतवून घ्या आणि जे दळलेला मसाला आहे आपण तो पण त्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 मिनिट परतवून घ्या कमी गॅसवर.
आणि ह्या भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी आवश्यक आहे. गरम पाणी करायला ठेवा एकीकडे. तर आता मी मसाला भरपूर तेल सुटोस्तोर व्यवस्थित परतून घेणार आहे. म्हणजे जवळजवळ 1.5 मिनिट जास्तीत जास्त तो व्यवस्थित परतवला की त्यामध्ये मी गोळे परतवून घेणार आहे परत एकदा, म्हणजे जे आपण आत्ता बनवलेले आहे ते, आणि नंतर पाणी टाकणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व काही गोळे त्यात परतवले की आणखीन त्यामध्ये मसाल्याचा स्वाद जातो आणि टेस्टमध्ये फरक पडतो बरं का. नक्की अशा पद्धतीने गोळ्याची आमटी एकदा बनवून बघा. आमच्याकडे नेहमीच होते, पाहुण्यांसाठी खास बनवता. माझ्या लहान बहिणीला तर फार आवडते गोळ्याची आमटी. जर कधी माहेरी जायची असेल तर वहिनीला फोन करून सांगते की वहिनी तुमच्या हातची गोळ्याची आमटी बनवा. आणि आता माझ्याकडची रेसिपी पाहिली त्यामुळे तिला माझ्याकडे मला नक्की तिचा फोन येईल की मला तशीच गोळ्याची आमटी खायची आहे. खरं सांगते, एकदा बनवून बघा. तर हे बघा, तुम्हाला हवं तितकं पाणी टाका, अगदीच खूप गंगाळवर टाकू नका, थोडंच पाणी टाका. आणि आता जरी याचा कलर असा येत आहे ना, थोड्या वेळाने छान अशी तरीवर येईल. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप टाकून ठेवा, तुपाची फोडणी द्या. नाही आवडत, कारण काही काहींना ना काळं भाजी खाताना त्यात तूप हवं असतं आणि त्यांनी खूप टेस्ट येते काळ्या भाजीला. मी तर तूप टाकूनच खाते वरतून. तर अशा पद्धतीने आता पातळ दिसत आहे, पण नंतरून बरोबर त्याला चव उतरते, घट्टसरपणा येतो. हे बघा, जवळजवळ 5च मिनिट आता उकळून घेतलेलं आहे मी, अतिही उकळवायचं नाही. छान अशी भाजी झालेली आहे. जो जो थंड होत जाते तो तो त्या भाजीची चव आणखीन येते. बघा किती छान तर्री पण आली की नाही आणि गोळे पण कसे दिसत आहे. नाहीतर तुम्हाला वाटत असेल की गोळे विरघळतील किंवा निबारही गोळे अजिबात राहिलेले नाही. खाताना इतकं छान बडीशोपचा वास येतो, मस्तपैकी खसखस कोथिंबिरीचा वास येतो, खूप छान वाटतं बरं का. नक्की एकदा बनवा. रेसिपी कशी झाली तेही कळवा, नाही रेसिपी आवडली तर का नाही आवडली तेही कळवा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईन नवीन रेसिपी घेऊन. चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.